नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं Rockstar Virat Pawar या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जात पडताळणी प्रमाणपत्र संबंधी संपूर्ण माहिती घेणार आहोत आणि त्याचा शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून कोणता परिणाम पडू शकतो याबद्दलची अधिक माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुमच्या अधिकाधिक मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात अगोदर विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीच्या आतुरतेने वाट पाहणाऱ्या विद्यार्थी मित्रांमध्ये बऱ्याच प्रमाणात उदासीनता दिसून येत आहे, कारण पवित्र पोर्टल चालू होण्यासाठी बरीच वेळ लागत आहे, कारण एकोणीस तारखेचं पोर्टल अजून चालू झालं नाही, लॉन्च झालं नाही. त्यामुळे नकारात्मक दृष्टिकोन विद्यार्थ्यांच्या मनात रुजत चालला आहे. परंतु एक गोष्ट सांगू इच्छिते विद्यार्थी मित्रांनो की जी आठ वर्षापासून जी साचलेली गाळ आहे ती क्लिअर करण्यासाठी, तसेच अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यासाठी, तसेच बिंदू ना नियमावली संबंधीच्या इतर अडचणी, तसेच दोन हजार दहामध्ये जे शिक्षक पुनर्पडताळणीनंतर परत जॉबसाठी पात्र ठरले उमेदवार जे, त्यांचं समायोजन, तसेच शिक्षण संस्थेमधले अतिरिक्त झालेले शिक्षक यांचं समायोजन, आता बदली प्रक्रिया, बदली प्रक्रियेमधील काही झालेल्या प्रॉब्लेम्स तांत्रिक अडचणीमुळे किंवा इतर रोस्टरमध्ये काही प्रॉब्लेम्स नोंदवण्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे सॉरी ज्या शिक्षकांना बरोबर त्यांचे शाळेमध्ये जॉईनिंग वगैरे त्या संबंधितील इतर अडचणी, या सर्व अडचणींचा एकंदरीत विचार करता या सर्व अडचणींचा परिणाम हा शिक्षक भरतीवर पडून येत आहे. तसेच कालच्या न्यूजपेपरमधील एक महत्त्वाची बातमी म्हणजेच शिक्षण संस्था ही जी येणारी शिक्ष शिक्षक भरती आहे त्यामध्ये संस्थेवरही शासनाकडून भरती केली जाणार आहे, याबद याविरोधात कोर्टामध्ये याचिका घेऊन जाणार आहेत. तर त्यामुळेही जे पवित्र पोर्टल चालू होण्यासाठी किंवा लॉन्च होण्यासाठीचा कालावधी लाग जो लागत आहे तो वाढत आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, जे पवित्र पोर्टलचा जी आर गेल्या वर्षी आलेला होता त्यावरही बऱ्याच ठिकाणाहून विरोध, इतर गोष्टींचा दबाव यामुळे त्याची अंमलबजावणी करण्यास बराच कालावधी लागला. परंतु आत्ताचा जो जी आर आलेला आहे त्यानुसार वर्षातून दोन वेळा भरती होणार आहे. थोडासा कालावधी लागेल, परंतु एकदा जर ही पोर्टल लॉन्च झाला आणि प्रक्रिया चालू झाली तर त्यानंतर कोणतेही शासन त्या पूर्ण प्रक्रियेला म्हणजे कॅन्सल करून परत त्यांची जी मूळ प्रक्रिया आहे या पद्धतीने करू शकणार नाही. एकतर ते केंद्रीय पद्धतीने करू शकतील, ज्याचा काही फटका बसणार नाही, परंतु ही पूर्ण प्रक्रिया रद्द करू शकणार नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, मनामध्ये नकारात्मक दृष्टिकोन न ठेवता एक पॉझिटिव्ह वाईब्स ठेवा. तसेच नेहमीच आता आम्ही एक मार्गदर्शक आहोत म्हणून तुम्हाला सांगणं गरजेचं वाटतं म्हणून आम्ही सांगतो.
प्रत्येक नाण्याच्या जशा दोन बाजू आहेत, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही बाजू घेऊन आपणाला चालावं लागतं. तसेच आता तुम्हाला तुमच्या या पूर्ण आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी एक प्लॅन बी नेहमीच रेडी ठेवावा लागतो. आता ही शिक्षक भरतीसाठी होणारा विलंब किंवा पवित्र पोर्टल होण्यासाठीचा होणारा विलंब, इतर गोष्टींचा ताणतणाव न घेता तुम्ही इतर कोणत्या एक्झामची तयारी करत असाल तर त्या एक्झामच्या तयारीला पूर्ण जोमाने लागा, जेणेकरून जर ती एक्झामची रिझल्ट अगोदर निघाला तर तुम्हाला या गोष्टीचा जास्त ताणतणाव करून घेण्याची गरज नाही. तसेच पोर्टल लॉन्च झाले, रजिस्ट्रेशन डेट जाईल किंवा आमच्या डिटेल्स भरायचे राहून जातील असं जर तुम्हाला काही वाटत असेल तर तसं काही वाटून घेऊ नका, कारण तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे तर पवित्र पोर्टलचे लेटेस्ट अपडेट्स आणि पूर्ण ऑफिशियल माहिती ही आपण आपल्या चॅनलवर अगदी कमीत कमी वेळात अपलोड करू, त्यामुळे ती भीती मनातून दूर करून टाका. आता वळूया आपण आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे, ते म्हणजे जात पडताळणी प्रमाणपत्र हे कशा पद्धतीने प्राप्त होईल किंवा कोणकोणत्या कारणासाठी प्राप्त होते. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी हा प्रश्न विचारला की मॅडम आम्हाला जात पडताळणी प्रमाणपत्र आमच्याकडे अवेलेबल नाही, तर आता त्यामुळे आमचा जर उद्याचा लोन नंबर लागला तर त्यामध्ये काही अडचणी येतील का? तर सुरुवातीला आपण जात पडताळणी प्रमाणपत्र यासाठी कोणकोणत्या कारणासाठी मिळते याविषयीच माहिती घेऊयात, कारण सगळ्यांना माहिती आहे की जात वैधता प्रमाणपत्र काढण्याच्या प्रोसेस काय किंवा ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने तुम्हाला काढता येईल त्याविषयी मला माहिती देता येते. परंतु अगोदर त्या त्याची कोणकोणती कारणे त्याबद्दलची माहिती घेऊयात, जेणेकरून तुमचा अधिक वेळ वाया जाणार नाही. पहा मग पहिलं कारण आहे की जे शैक्षणिक वर्ष तुम्ही बारावी अकरावी बारावीला सायन्सला जर ॲडमिशन घेतलं असेल तर तुमचं जात पडताळणी प्रमाणपत्र तिथेच काढून झालेलं असतं. तसेच इतर अजून बारा फॅकल्टी आहेत ज्यामध्ये विवि त्या फॅकल्टीला ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला जात पडताळणी प्रमाणपत्र प्राप्त म्हणजे त्यासाठी अर्ज करण्यास अर्ज करता येते. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे नोकरी मिळाल्यानंतर. शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून विचार करायचा झाला तर आपण फक्त महत्त्वाच्या मुद्द्याकडे लक्ष देऊया, ते म्हणजे नोकरी मिळाल्यानंतर तुम्हाला कालावधी मिळेल अथवा नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी आवश्यक असलेल्या कारणामध्ये तुम्हाला नोकरी असणे आवश्यक आहे, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना नोकरी प्राप्त नसल्यामुळे त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र काढलेले नाही आणि उद्या शिक्षक भरतीसाठी त्यांनी अप्लाय केल्यानंतर म्हणजेच रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला अशी अट त्यांनी लागू करू शकत नाहीत, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचा कॉमर्समधून, आर्टमधून किंवा इतर फॅकल्टीमधून एज्युकेशन झालेलं असतं, परंतु तरीही ते शिक्षक भरतीसाठी अप्लाय करत आहेत, म्हणजे बी एस बी ए वगैरे झालेले आहेत वगैरे, तर त्या उमेदवारांसाठी तसेच डी एडला art faculty, science sorry commerce फॅकल्टीवाले विद्यार्थी त्यांच्याकडे नसल्यामुळे ही अट त्यांनी लागू करणार नाहीत.
एकदा पोर्टल लॉन्च झाले की त्यावर तुम्हाला आता सध्या तरी रजिस्ट्रेशन करण्या करायचे आहे, ज्यावर ही अट येणार नाही. आणि इथून पुढे जेव्हा तुम्हाला समजा तुमच्या मार्क्सनुसार त्यांनी जॉईनिंग लेटर दिलंच किंवा गा कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला पाठवलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, तरी नोकरी मिळाल्यानंतर म्हणजेच तिथून पुढे तुम्हाला सहा महिन्याचा कालावधी मिळतो, ज्यामध्ये तुम्ही जात पडताळणी प्रमाणपत्र काढून घेऊ शकता. आणि त्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्द्याचा समावेश करायचा होता, तो म्हणजेच तुमच्या रक्तातील ना म्हणजे जे आत्ता सध्याचे जे नियमावलीचा विचार केला तर तुमच्या रक्तातील नात्यामध्ये असलेल्या व्यक्तीकडे जातवैधता प्रमाणपत्र असेल, म्हणजे जात पडताळणी प्रमाणपत्र असेल, तर तुम्हाला इतर जास्तीच्या पुराव्यांची म्हणजेच नवीन पुराव्यांची आवश्यकता राहत नाही. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं काम म्हणजे निवडणूक लढवण्यासाठी तुम्हाला जात पडताळणी प्रमाणपत्र प्राप्त होते. थोडक्यात शिक्षक भरतीसाठी तसेच पवित्र पोर्टलसाठी वाट पाहणारे विद्यार्थ्यांनी उदास न होता आणि जात पडताळणी प्रमाणपत्र प्राप्त नाही याचे स्ट्रेस न घेता आपल्या इतरही गोष्टीवर फोकस करा आणि लाईफमध्ये पॉझिटिव्ह राहा. धन्यवाद.